हवा असतो, फुलांना गंध हवा असतो, निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना गंध हवा असतो. माणूस हा एकटा कसा राहणार? कारण त्यालाही पुस्तकाचा छंद हवा असतो, त्यालाही पुस्तकाचा छंद हवा असतो. नाजूक पाकळ्या किती सुंदर असतात, रंगीत कळ्या रोजच उमलत असतात, नजरेत भरणारी सर्वच असतात, पण हृदयात राहणारी पुस्तकेच असतात, फक्त पुस्तकेच असतात. नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी. तुम्ही मला इथे बोलण्याची संधी दिली म्हणून मी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मानते. आणि आज मी तुमच्याशी इथे पुस्तकावर बोलणार आहे. पुस्तके किती छान असतात ना, आणि त्यांना जन्म देणारे लेखक ते तर त्याच्यापेक्षाही छान, कारण ते एका गोष्टीतून आपल्याला अनेक गोष्टी शिकवतात, अनेक गोष्टींचा अर्थ आपल्याला ते लेखक सांगतात. आणि कवी तर त्याच्यापेक्षाही भन्नाट, कारण ते कधी आपल्याला नदीकाठी नेतात, कधी डोंगराकडे, कधी आपल्या गुरुजींपाशी, तर कधी कधी आपले आई वडील, आजी आजोबा या सर्वांकडून फिरून आणतात. आणि त्यांच्या कविता सुरेल आवाजात म्हणले की अगदी मन प्रसन्न होतं, इतक्या छान त्यांच्या कविता असतात. आणि त्यांच्या कविता अगदी गुंफत असतात. मला तर त्यांच्या कविता फारच आवडतात. मी आतापर्यंत भरपूर सारी पुस्तके वाचली आहे. नदिष्ट असो, तोतोचान घडणाऱ्या मुलांसाठी, नदिष्ट, असे वेगवेगळे पुस्तकं आहेत. आणि मला सर्वात जास्त आवडलेलं पुस्तक आहे राधेय. तो पुस्तक मला सर्वात जास्त आवडला, कारण त्यामधला एक असा प्रसंग होता की तो मला हादरून टाकणारा होता. तो प्रसंग असा होता की राधा कर्णाला येऊन म्हणते की बाळा, आज तुझे वडील मेले आहे, तुझ्या वडिलांच्या खुर्चीवर बसणारे तुझ्या वडिलांसारखे शूर माणूस हवे आहे. आणि तेव्हाच ती तिथे कर्णाला म्हणते की तू मला ज्या नदीत सापडलास त्याच नदीत मी मृत्यू पावायला चालले आहे. तेव्हा काय असेल त्या कर्णाची परिस्थिती हे जाणून घेणं माझ्यासाठी संभव नव्हतं. इतकं दुःखदायी तो प्रसंग होता. आणि आई मुलाला येऊन म्हणत आहे की मी मृत्यू पावायला चालले आहे, तेव्हा काय असेल म्हणा मुलाचे विचार ते जाणून घेणं त्या पुस्तकामध्ये अगदी योग्य होतं. त्यामधले असे अनेक प्रसंग आहेत की जिथे आपल्याला तो पुस्तक आवडण्यासारखा आहे आणि या पुस्तकांमधूनच समृद्ध होण्यासारखी माणसं आहेत. जे आपण जमिनीवर पुस्तके वाचतो त्या पुस्तकांमध्ये आकाशाकडे नेण्याची क्षमता असते, म्हणून पुस्तके वाचली पाहिजेत. या पुस्तकामधला एक ना एक शब्द हे महत्त्वाचं असतं. आता जर आपण एक ओळ घेतली की चोरी करू नये, यावर लेखक किती मोठी गोष्ट तयार करू शकतो. ही क्षमता आपल्यामध्ये आली पाहिजे, आपण पण लेखक झालं पाहिजे. कारण जे आता काही थोर माणूस होऊन गेले आहेत, थोर लेखक होऊन गेले आहेत, त्यांनी पुस्तके लिहिली आहेत. त्या पुस्तकं वाचल्यानंतर त्या लेखकाच्या पावलावर पाऊल टाकत आपण पुढे गेलं पाहिजे. मला एका गोष्टीचा तर इतका खंत वाटतो की मी का नव्हते त्या थोरांच्या काळात, का नाही जन्म झाला मला त्या थोरांच्या काळामध्ये, का नाही पाहायला भेटलं मला त्यांचं जीवनचरित्र. कारण ते इतके माणूस थोर होऊन गेले ते की त्यांचं मला जीवनचरित्र पाहायला नाही भेटलं. पण असे काही थोर लेखक होऊन गेले की त्यांनी त्यांचं जीवनचरित्र अशा काही पुस्तकांमध्ये मांडलं आहे. आणि तो पुस्तक वाचल्यानंतर त्या माणसाने कसं जगलं आहे ते त्या पुस्तकामधून कळतं आणि असं वाटतं की त्या माणसाच्या पावलावर पाऊल टाकत पुढे जगावं, पण कसं जगता येईल? असे वेगवेगळे थोर माणसं होऊन गेले आहेत. कल्पना चावला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी असे वेगवेगळे थोर माणसं होऊन गेले आहेत. म्हणून आपण स्वतःचा मार्ग स्वतः निवडला पाहिजे. हे कोणामुळे होईल तर पुस्तकांमुळे होईल. पुस्तके आपण वाचली पाहिजेत. बघा, मी परत परत म्हणते आहे की पुस्तक वाचली पाहिजेत, कारण त्या पुस्तकाने मला काहीतरी दिलं असेल ना. पुस्तकामध्ये इतकी क्षमता असते की ते आपल्याला कुठे पण पोहोचवू शकतात, म्हणून पुस्तके वाचली पाहिजे. या पृथ्वीवर इतके पुस्तके आहेत ते आपण मृत्यू पाहूपर्यंत वाचू शकत नाही, पण जे काही निवडक पुस्तके आहेत ते आपण वाचली पाहिजे. जसं की नदीष्ट असो, या नावावरच आपल्याला कळतं की नदी श्रेष्ठ आहे, नदी आपली आई आहे. या सर्व माणसांनी वाचण्यासारखा पुस्तक आहे. या पुस्तकाला 5 लाखाचा पारितोषिक मिळाला आहे, म्हणून मी हे पुस्तक वाचलं. या पुस्तकामध्ये एक वाक्य तर माझ्या हृदयास्पर्शी झाला, तो म्हणजे आईशी काढलेली नळ नदीशी जोडली जाते, पण काही माणसं पाण्याशी इतके घाबरतात की ते कधी कधी पाणी पण सुद्धा पित नाही. आपण नदीकडे गेलं पाहिजे, नदीला आपली आई बनवली पाहिजे, कारण त्या नदीमध्ये आपले सर्व आपण पाप धुतो, तर ती नदी सर्वश्रेष्ठ आहे आपल्यासाठी, म्हणून आपण त्याला आपली आई मानली पाहिजे. असे वेगवेगळे पुस्तके आहेत. आणि आमचा काही दिवसापूर्वीच वाचून संपलेला पुस्तक आहे, काही जमणार नाही तुला. यामध्ये राहुल अतिशय खोडकर मुलगा, पण शिक्षकांनी त्याला कशी सवय लावतात, कशी त्याच्यामध्ये जिद्द येते शिकण्याची, ते त्या पुस्तकामध्ये दिले आहे. गणिताच्या आकड्याची भीती वाटणारा राहुल एके दिवशी गणिताचा मास्तर होतो, हे कोणाला कळणार असतं. अगदी लहान वयात तो गणिताचा मास्तर झाला, ते त्या पुस्तकामध्ये दिले आहे. इतके छान पुस्तके असतात. मला घरी बसल्या बसल्या पाकिस्तानमधली मलाला युसुफझाई कळाली, ते कोणामुळे? फक्त पुस्तकांमुळे. म्हणून पुस्तके वाचली पाहिजेत. पुस्तके हे फार छान असतात. बघा, आताचा जमाना मोबाईलमध्ये व्यस्त पडलेला आहे. तुम्हाला सांगते, मोबाईलमुळे फार तोटा होतो आणि पुस्तकांमुळे नफा होतो. मोबाईलमुळे कोणकोणते तोटे होतात? आपले डोळे खराब होतात, आपल्याला चष्मा लागतो, ध्वनी प्रदूषण, असे वेगवेगळे वेगवेगळे ना तोटे आहेत. पण पुस्तकांमुळे खूप सारे फायदे आहेत. आपले अक्षर सुधारतात, वाचण्याची क्षमता आपल्यामध्ये जिद्द होते की आपण वाचू शकतो. असे वेगवेगळे फायदे आहेत. ठळक दिसू लागतात. पुस्तकांमुळे वेगवेगळे ना नफा आहेत आपल्याला. म्हणून पुस्तक योग्य की मोबाईल योग्य? मी तर कधी पण मानेल की पुस्तकच योग्य आहे, कारण त्यांनी माझं जीवन बदलवलं आहे. आज जे काही मी इथे बोलत आहे त्या पृथ्वीवरल्या प्रत्येक ना प्रत्येक पुस्तकामध्ये कोरलं असेल. इतके छान पुस्तके असतात. त्या पुस्तकांमधून आपल्याला खूप काही कळू शकतं. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इतके थोर माणूस होऊन गेले, ते कोणामुळे? फक्त पुस्तकांमुळे. आणि आज आपण या देशांमध्ये पाहिलं तर सर्वात मोठा संविधान असेल तर तो आपल्या भारत देशाचा आहे, हे आपण गर्वाने सांगतो, कारण त्या आपल्या भारत देशातल्या एका माणसाने लिहिलं आहे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांना पुस्तकाची गोडी होती. त्यांचे शिक्षक त्यांना वर्गात बसत नाही म्हणून बाहेर बाहेर बसायचे ते, आणि तिथेच त्यांनी पुस्तकाला मित्र मानलं. त्यांच्यासोबत कोणी नव्हतं. तेव्हा त्यांनी पुस्तक वाचत गेले, त्यामध्ये प्रगती करत गेली, म्हणून त्यांनी आज आपल्या भारताचं संविधान लिहिलं आहे. तर इतके महान असतात पुस्तके. त्यांनी जर पुस्तक वाचले तर आपण का नाही वाचलं पाहिजे? आपण पुस्तके वाचली पाहिजे. त्या पुस्तकांमध्ये फार काही मोठा अर्थ दडलेला असतो, तो आपण कोरून काढला पाहिजे. ते छान पुस्तके असतात. मी लास्टला इतकेच म्हणेल की चांद के बिना रात नहीं होती, चांद के बिना रात नहीं होती, सूरज के बिना दिन नहीं होता, सूरज के बिना दिन नहीं होता और किताबों के बिना ये जिंदगी नहीं होती, ये जिंदगी नहीं होती. धन्यवाद.